champions trophy स्पर्धा येत्या 19 फेब्रुवारीपासून सुरू होणार असून वनडेतील सर्वोत्तम 8 संघ एकमेकांशी भिडण्यासाठी सज्ज आहेत. 8 संघात होणाऱ्या या स्पर्धेत 15 सामने होणार असून या स्पर्धेचे स्वरूप नेमके कसे आहे, चॅम्पियन्स ट्रॉफीचा विजेता कसा ठरणार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. 9वी चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा येत्या 19 फेब्रुवारी रोजी सुरू होणार असून वनडेतील सर्वोत्तम 8 संघ एकमेकांशी भिडण्यासाठी सज्ज आहेत. तब्बल 8 वर्षानंतर champions trophy स्पर्धेचे पुनरागमन होत असल्याने क्रिकेट वर्तुळात उत्साह दिसून येत आहे. यापूर्वी 2017 साली ही स्पर्धा झाली होती. त्यानंतर चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा खेळवण्यात आली नव्हती. पण ICCने ही स्पर्धा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. 2017 साली विजेतेपद पटकावलेला पाकिस्तान 2025 चॅम्पियन्स ट्रॉफीचे मुख्य आयोजक आहे. मात्र भारताने पाकिस्तानला जाण्यास नकार दिलेला असल्याने ही स्पर्धा हायब्रिड पद्धतीने खेळवण्यात येत आहे. त्यामुळे भारतीय संघ त्यांचे सर्व सामने दुबईत खेळणार आहे, तर इतर सर्व सहभागी संघांचे सामने पाकिस्तानमध्ये खेळवण्यात येणार आहे. या स्पर्धेत भारत, पाकिस्तानसह बांगलादेश, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि अफगाणिस्तान हे संघ सहभागी होत आहे. हे 8 संघ 2023 वन डे वर्ल्ड कपमधील अव्वल 8 संघ होते. त्यामुळे हेच 8 संघ champions trophy 2025 स्पर्धा खेळण्यासाठी पात्र ठरले. champions trophy 2025साठी 2023 वन डे वर्ल्ड कप स्पर्धा ही पात्रता स्पर्धा होती. स्पर्धेचे फॉर्मॅट नेमके कसे आहे जाणून घेऊया. सहभागी 8 संघांची साखळी फेरीसाठी 2 गटात विभागणी करण्यात आली आहे. अ गटात भारत, पाकिस्तान, बांगलादेश आणि न्यूझीलंड हे 4 संघ आहेत, तर ब गटात ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अफगाणिस्तान आणि दक्षिण आफ्रिका हे 4 संघ आहेत. या 8 संघात होणाऱ्या या स्पर्धेत एकूण 15 सामने खेळवले जाणार आहे. या स्पर्धेचे स्वरूप 2006 पासून तसेच आहे. यावेळी त्याच स्वरूपात स्पर्धा खेळवली जाणार आहे. 4-4च्या विभागलेल्या 2 गटात साखळी फेरी पार पडेल. साखळी फेरीत प्रत्येक संघ आपल्या गटातील संघांशी प्रत्येक एक सामना खेळेल. त्यानंतर प्रत्येक गटातील अव्वल 2 संघ उपांत्य फेरीसाठी पात्र ठरतील. या 4 संघात 2 उपांत्य फेरीचे सामने अनुक्रमे 4 आणि 5 मार्च रोजी पार पडतील. त्यानंतर उपांत्य फेरीत विजय मिळवलेले 2 संघ अंतिम सामन्यात विजेतेपदासाठी खेळतील. म्हणजे अंतिम सामन्यात पोहोचणारे 2 संघ या स्पर्धेत एकूण 5 सामने खेळणार आहेत. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.